मित्रांनो, जर तुम्हाला डायबिटीज असेल, सतत थकल्यासारखं वाटणे, वारंवार तहान लागणे, लघवीला सारखं लाग जाणे, अचानक वजन कमी होणे, घसा कोरडा पडणे, जुलाब होणे, सारखी भूक लागणे, शरीरावर खाज येणे, दृष्टीदोष निर्माण होणे, जखमा लवकर बऱ्या न होणे, व्हायरल इन्फेक्शन, व्हाईट डिस्चार्ज यापैकी एखादी तरी लक्षण शरीरातून दिसून येतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये असा घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे जो तुमची शुगर कायमची बरी करेल आणि हा उपाय स्वतः डॉक्टर स्वागत तोडकरांनी आपल्या पेशंटला सांगितला आहे. त्यामुळे जर तुम्हाला डायबिटीज असेल आणि त्यासाठी तुम्ही महागड्या गोळ्या किंवा औषध घेऊन परेशान झालेले असाल, विविध उपचार करूनही तुम्ही त्रस्त झालेले असाल किंवा सतत दवाखाना करून सुद्धा तुम्ही परेशान झाले असाल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. असा जालिम घरगुती उपाय आहे की फक्त 24 तासाच्या आतमध्ये तुम्हाला याचा रिझल्ट हा 100% दिसून येईल. घरच्या घरी उपलब्ध असलेली ही एक वस्तू तुम्हाला खायची आहे. ही वस्तू प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात नेहमी असते आणि त्यासाठी तुम्हाला खर्चसुद्धा 0 रुपये लागतो. सहज आपल्या स्वयंपाकघरामध्ये ही वस्तू असतेच आणि जर का तुम्ही एकदा हा उपाय केला तर 100% तुम्हाला याचा रिझल्ट हा येणार आहे. स्वतः डॉक्टर स्वागत तोडकरांनी हा उपाय सांगितला आहे आणि क्लिनिकची प्रवेशसुद्धा दिली आहे. त्यामुळे आम्ही हा उपाय केला व आम्हाला याचा नक्कीच फायदा मिळालेला आहे आणि त्यामुळे आजचा हा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ सर्व व्यक्तींसाठी असणार आहे ज्यांना डायबिटीज होऊ द्यायची नाही आणि जर तुम्ही डायबिटीज झालेली असेल तर त्यांना नैसर्गिक मार्गाने कसं बरं करायचं ते या व्हिडिओ माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपण विविध औषधे तर खातो, पण जर आहार आणि लाईफस्टाईलकडे दुर्लक्ष झालं तर फक्त गोळ्या किंवा औषध घेऊन आपली शुगर जास्त काळ कंट्रोलमध्ये राहणार नाही. कारण डायबिटीज किंवा शुगर हा कोणता आजार नसून ते आपल्या चुकीच्या जीवनपद्धतीमुळे तयार केलेली डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये आपल्या खाण्यापिण्याचा आणि दिवसभरामध्ये आपण जी काही हालचाल करतो तिचा डायरेक्टली संबंध येत असतो. त्यामुळे आज मी तुम्हाला रक्तामध्ये साखर कंट्रोलमध्ये ठेवायच्या अशा 6 टिप्स देणार आहे की ज्यामुळे तुमचं ब्लड शुगर हे कायमस्वरूपी कंट्रोलमध्ये राहून तुम्ही एक डायबिटीज मुक्त आनंदी जीवन जगू शकता. आता सर्वात आधी समजून घेऊया ही ब्लड शुगर म्हणजे नेमकं काय असते आणि डायबिटीज पेशंटला शुगर कंट्रोलमध्ये ठेवणं एवढं का महत्त्वाचं असतं. मित्रांनो, ब्लड शुगर जी ग्लुकोजच्या स्वरूपामध्ये आपल्या रक्तामध्ये असते आणि जी आपल्याला पूर्ण शरीराला एनर्जी द्यायचं काम करते. ज्या वेळेला आपण काही खातो किंवा पितो त्यावेळेस आपल्या ग्रंथीमधून इन्सुलिनचं हे हॉर्मोन सर्वत्र जात असतं.
त्यामुळे आपण खाल्लेली जे कार्बोहायड्रेटचे रूपांतर आहे हे ग्लुकोजमध्ये होत असतं आणि त्यानंतर आपल्या शरीरातल्या सर्व सवयी जे अवयव आहे या ग्लुकोजला ग्रहण करतात आणि त्याची एनर्जी म्हणून वापर करतात. आपल्या अवयवांना ग्लुकोजचा जो ग्रहण करण्याची इन्सुलिन नावाची हॉर्मोनची गरज असते. इन्सुलिनमुळे आपल्या शरीरात सर्व अवयव या ग्लुकोजला ग्रहण करतात. पण केव्हा जेव्हा एखादा डायबिटीस होतो तेव्हा त्याच्या शरीरामध्ये एक तर या इन्सुलिनची जे आहे ते बनू शकत नाही किंवा इन्सुलिन जे आहे ते ग्रहण करता येत नाही. त्यामुळे रक्तामध्ये असलेली साखर ही तशीच राहते व हळूहळू वाढायला लागते व आपल्याला हाय ब्लड शुगर म्हणजे डायबिटीज हा आजार होतो. आणि ही वाढलेली साखर आपल्या रक्तामध्ये बऱ्याच काळासाठी तशीच राहील तर आपलं रक्त घट्ट व्हायला लागतं आणि रक्ताच्या सर्क्युलेशनमध्ये प्रॉब्लेम येतात. जसं पाण्यामध्ये खूप जास्त माती आणि कचरा असेल तर ते थांबून थांबून पाईपमधून बाहेर येतं, त्या पद्धतीने रक्त जर हाय ग्लुकोजमुळे घट्ट झालं असेल तर नीट नीट फिरू शकत नाही व त्यामुळे आपल्या सर्व अवयवांना रक्त नीट पोहोचू शकत नाही आणि रक्त न मिळाल्यामुळे अवयव खराब व्हायला लागतात. त्याबरोबर ग्लुकोज हे चिकट असल्यामुळे ते आपल्या रक्तवाहिन्यांना चिटकून बसतात व रक्तवाहिन्यांना ब्लॉक व्हायची शक्यता निर्माण होते. म्हणून डायबिटीजला सर्व आजारांची जननी असं म्हटलं गेलंय. मित्रांनो, वाढलेली शुगर खास करून आपले हृदय, डोळे, किडनी, मेंदूचे न्यूरॉन्स, नर्वस त्वचा यांना जास्त परिणामामध्ये डॅमेज करतात. ब्लड शुगरला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी सर्वात पहिली स्टेप आपल्याला करावी लागते ती म्हणजे जेवण्या अगोदर फायबरयुक्त सॅलड खाणे. आपल्याला हे तर माहिती आहे की फळे, फळभाज्या आणि हिरवा पालेभाज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायबर असतात, त्यामुळे त्यांचे सॅलड किंवा कोथिंबीर आपण खाल्ल्यास त्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणात फायबर मिळतात व जेवणा अगोदर भरपूर सॅलड खाल्ल्याने त्याचा इफेक्ट डायरेक्ट आपली ब्लड शुगर कमी करण्यास होत असतो. फायबर आपल्या पोटामध्ये गेल्यावर पाण्यासमोर रिॲक्ट होऊन आपले जे पचन संस्थेमध्ये या ठिकाणी पसरून शुगरचा ॲब्सॉर्प्शनचा जे आहे ते स्लो डाऊन करत असतं. या सॅलडला बनवण्यासाठी आपण सफरचंद, पेरू ही फळे तसेच पालक, गाजर, काकडी, टोमॅटो, गोबी, ब्रोकोली, फरसबी यांचं एकत्रित कोथिंबीर खाऊ शकतो. जर तुम्हाला या फळभाज्या किंवा पालेभाज्या डायरेक्ट किंवा कच्च्या खायला नकोशा वाटत असतील तर तुम्ही त्यांना हलकंसं स्टील किंवा थोड्याशा तेलामध्ये सुद्धा फ्राय करून खाऊ शकता. रात्रीच्या जेवणाआधी कांद्याची सॅलड खाल्ल्याने आपलं ब्लड शुगर वाढत नाही. कांद्याच्या सॅलड किंवा कोथिंबीर बनवतात त्यामध्ये इतर फळभाज्यापेक्षा कांदा हा नेहमी जास्त टाकायचा. मित्रांनो, अनेक अभ्यासातून हे समोर आलं आहे की डायबिटीजचा त्रास असलेल्या एका व्यक्तीने इन्सुलिनचं न घेता एका चपाती आणि भाजी जर खाल्ली तर त्या पुढच्या एका तासामध्ये त्याची शुगर 160पर्यंत वाढते. पण त्यावेळेस त्या व्यक्तीने आधी एक प्लेट सॅलड खाऊन त्यानंतर भाजी चपाती खाल्ल्याने त्याची शुगर पुढच्या एका तासापर्यंत 120पर्यंत म्हणजे नॉर्मल राहते.
आणि जर तुम्हाला वाटत असेल की माझ्या कुटुंबामध्ये तर डायबिटीज हे अनुवांशिक आहे, तर तुम्हाला हे माहिती नसेल की डायबिटीजमध्ये जीन्सचा रोल फक्त 10 ते 15% एवढाच असतो. रिसर्चमधून हे सुद्धा समोर आलंय की आपल्या चुकीच्या आहार पद्धतीमुळे डायबिटीजचे हे जीन्स ट्रिगर होत असतात. म्हणजे जर कुणी आपल्या आहाराकडे योग्य लक्ष दिलं तर आपल्या आईवडिलांना डायबिटीज असला तरीही आपल्यामध्ये कधी डायबिटीजचे जीन्स हे ट्रिगर होणार नाही. मित्रांनो, आपण हायब्रिड गव्हाची चपाती, पांढऱ्या तांदळाचा भात आजकाल खात असतो, त्यामुळे आपले शुगर हे वेगाने सपाटीने वाढते. म्हणून आपल्याला भातासाठी तांदूळ वापरायचे आहे व चपाती किंवा ज्वारी भाकरीऐवजी बाजरी, नाचणी यांची भाकरी खायची आहे व भाकरी पिठामध्ये आपण सोयाबीन, ओट्स, बार्ली, राजगिरा या विविध कंदड कडधान्याचे मिक्स पीठ म्हणजे करून ठेवायचे आहेत. त्याने तुमची शुगर आहे ते कधीही वाढणार नाही. मित्रांनो, फळभाज्या, फळ, कडधान्य, डाळी, धान्य हे सर्व पदार्थ साल न काढल्याने खाल्ल्याने त्यांच्या सालीमधून आपल्याला खूप जास्त प्रमाणात फायबर मिळत असतात. फळाच्या व धान्यांच्या डाळीच्या सालीमध्ये फायबर खूप जास्त प्रमाणात असतात. म्हणून आंबा, केळी, सीताफळ, फणसे असे तुरळक पदार्थ सोडल्यास आपण बाकी सर्व अन्नधान्य, कडधान्य, डाळी, फळे हे सर्व त्याच्या सालटीसोबत खातो. साली कडक सटक खाल्ल्याने फळे अस्वच्छ वाटत असतील तरी काकडी, गाजर, फळभाज्या अशा गोष्टी आपण हे स्क्रबने आधी नीट घासून नंतर स्वच्छ धुवून खाऊ शकतो. त्याबरोबर आपल्या आहारामध्ये प्रोटीनचं शुगर नियंत्रित ठेवण्यास महत्त्वाचा रोल असतो, ज्यामुळे आहारामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन असतात. त्यामुळे शुगर वेगाने सप्लाई होत नाही, कारण प्रोटीनचं पचन होण्यासाठी शरीराला खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळे त्यातील शुगर रक्तामध्ये हळूहळू येत असते. आपल्या शरीरामध्ये 24 तास अनेक अंतर्गत क्रिया चालू असतात. आपला श्वास कायम चालू असतो, हृदय हे धडकत राहतं, अन्नाचं पचन होतं, चालणं फिरणं, उठणं बसणं अशा वेळी क्रियांसाठी शरीराला ऊर्जा पाहिजे असते. आणि ज्या वेळेस चपाती किंवा भाकरीबरोबर आपण प्रोटीन किंवा फायबरयुक्त सॅलड खात असतो त्यावेळेस अन्नामधून साखर हे हळूहळू निर्माण होते. शरीर ती दैनंदिन क्रियांसाठी वापरून टाकते आणि रक्तामध्ये कधी शुगर सप्लाय होतच नाही. त्यामुळे डायबिटीज असू दे किंवा नसू दे, पण आपण जीवनामध्ये फायबरबरोबर प्रोटीनचे सुद्धा समावेश केलाच पाहिजे. त्याबरोबर आपल्या स्नायू प्रोटीनपासून बनलेले आहेत. प्रोटीन्स आपल्या स्नायूंना मजबूत आणि बळकट बनवतात. वीज पदार्थामध्ये प्रोटीनचा सर्वात मोठा स्रोत आहे. सर्व प्रकारच्या डाळी, छोटे हरभरा किंवा छोले असू द्या, राजमा असू द्या, सोयाबीन, मटकी आणि मूळ ही कडधान्य असतात. एवढंच नाही तर यासोबत त्यामध्ये मूळ सर्वश्रेष्ठ अन्न मानले जाते. मूंग जे डाळ आहे ते चांगली मानली जाते, ते पचायला अत्यंत सोपे असतात. त्याबरोबर सर्व कडधान्य आणि सर्व प्रकारच्या डाळीबरोबर दही आणि पनीर या दुग्धजन्य पदार्थामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन असते. त्याबरोबर शुगर कंट्रोल ठेवण्यासाठी आपल्याला आपल्या स्नायूंना ॲक्टिवेट सुद्धा ठेवावं लागतं. स्नायूवर ताण पडले असले व्यायाम करावे लागतात. आपले स्नायू स्वतःमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शुगर साठवून ठेवत असतात. म्हणून जेव्हा आपण सूर्यनमस्कार, बेटका हे व्यायाम करतो तेव्हा स्नायूंवर ताण पडतो. योगाचे प्रकार करतो त्यावेळी स्नायूमध्ये स्टोअर असलेली साखर एनर्जी म्हणून वापरली जाते व स्नायू रक्तामधील साखर पुन्हा स्वतःमध्ये शोषून ब्लड शुगरना नियंत्रित ठेवतात. आता आपण चर्चा करूया एका अशा चमत्कारिक उपायाबद्दल ज्याचा वापर हजारो वर्षापासून आयुर्वेदामध्ये केला गेला आहे, पण आजकालच्या काळामध्ये आपल्याला त्याचा विसर पडला आहे. या उपायाचे नाव आहे प्रमेह चूर्ण. बघा, आयुर्वेदामध्ये डायबिटीजला मधुमेह किंवा प्रमेह रोग असे सुद्धा म्हटलं जाते. मित्रांनो, प्रमेह चूर्ण बनवण्यासाठी आपल्याला शुद्ध हळदीचं पावडर घ्यायचं आहे, त्याबरोबर वाळलेल्या कडुनिंबाच्या पाण्याचा पावडर घ्यायचा आहे. 75% हळद व 25% कडुनिंबांचा पावडर एकत्र करून ती आपल्याला मधामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून ठेवायचं आहे. हे मिश्रण आपल्याला महिन्या महिने टिकतं, अजिबात खराब होत नाही आणि जेवढ्या जास्त दिवस हे चूर्ण आपल्याला मधामध्ये मुरणार तेवढे जास्त आपले इन्फेक्टिव्ह जे हे आहे इन्फेक्टिव्ह ते होणार नाही. रोज सकाळी उठल्यावर आपल्याला अनुशापोटी आपण अर्धा चमचा जरी काही चूर्ण चाटलं किंवा खाल्लं तर चमत्कारिक पद्धतीने आपलं ब्लड शुगर हे कंट्रोलमध्ये राहायला लागतं. खास करून टाईप 2 डायबिटीजचे जे पेशंट आहे त्यांच्यासाठी हा उपाय एक वरदान आहे, तुम्ही नक्की करून बघा. मित्रांनो, डायबिटीज हा आजार नसून डायटेरियल डिसऑर्डर आहे. त्यामुळे या त्रासामुळे औषध घेण्यापेक्षा आपली जीवनपद्धती आणि आहार हा सुरळीत करण्यात जास्त लक्ष देण्याची गरज असते. आपण दुर्दैव आहे की आपल्याला बहुतांश लोक डायबिटीजला समजून न घेता पूर्णपणे डॉक्टरांनी दिलेल्या औषधांवर अवलंबून राहतात आणि त्यामुळे मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आमचा प्रयत्न असतो की विना औषधी स्वतःच्या जीवनामध्ये छोटे छोटे बदल घडवून प्रत्येक मनुष्याने आपल्या आजारापासून बाहेर पडावे व एक आनंदी, निरोगी आणि ऊर्जावान जीवन जगावे. फायबरसाठी दुपारच्या जेवणा अगोदर फळभाज्यांचे सॅलेड खाणे, रात्रीच्या जेवणाआधी कांद्याचे सॅलेड खाणे, प्रोटीनसाठी प्रत्येक जेवणामध्ये कडधान्य, डाळी, पनीर किंवा दही यापैकी एक पदार्थ समावेश असणे, रक्तातील साखर वापरली जाण्यासाठी स्नायूंवर जोर पडणे असे योगासने किंवा सूर्यनमस्कार करणे, गहू व तांदूळाऐवजी आहारामध्ये भरड धान्याचा जास्त प्रमाणात वापर करणे, सकाळच्या वेळेस हळद, कडुनिंब व मध यांचा प्रमेह चाटून घेणे, त्याबरोबर अन्नाचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी करण्यासाठी भाजीमध्ये, नाश्त्यामध्ये लिंबू पिळून खाणे, या 6 उपायाने आपले शुगर नैसर्गिकरित्या कंट्रोलमध्ये येऊ शकते. आपण बिना औषधीची एक डायबिटीज मुक्त जीवन जगू शकतो, यावर पूर्ण विश्वास ठेवा. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला या व्हिडिओला काहीतरी पाहून समजलं असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करून व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये लिहा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि ASA Marathi या यूट्यूब चॅनलवरती नवीन किंवा पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा, कारण हे केल्यानंतर आम्हाला खूप जास्त प्रेरणा मिळते पुन्हा असेच व्हिडिओ भेटण्यासाठी. त्यामुळे नक्की या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.